नमस्कार, आपण पाहत आहात ABB मराठी. सत्य हीच आमची ओळख.
शहापूर गोळीबार प्रकरणी ठाणे ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई. शहापूरमधील गोळीबार प्रकरणी मुख्य आरोपीला उत्तर प्रदेशमधून अटक.
9च्या दरम्यान शहापूरमध्ये जे महालक्ष्मी ज्वेलर्स आहे, महालक्ष्मी ज्वेलर्सच्या ठिकाणी काम करणारा दिनेश चौधरी नावाचा जो युवक आहे, त्या दिनेश चौधरी नावाच्या युवकावर फायरिंग झालं होतं आणि फायरिंग होऊन त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला होता. त्याच्यामध्ये त्यांच्या हातातली जी बॅग होती ती बॅग हिसकावण्यात आली होती. त्या अनुषंगानं शहापूर पोलीस स्टेशनमध्ये आमच्याकडे गुन्हा दाखल आहे आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास करताना त्याच्यामध्ये पूर्ण ठाणे ग्रामीण जिल्ह्यामधली जी टीम आहे.
शहापूर शहरामध्ये मागील महिन्यात महालक्ष्मी ज्वेलर्स या दागिन्यांच्या दुकानामध्ये काम करणाऱ्या 28 वर्षीय दिनेश चौधरी या कामगारावर दुचाकीवर आलेल्या दोन हल्लेखोरांनी गोळीबार करत गंभीर जखमी केले होते. या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या चौधरी यांच्यावर मुंबई येथे उपचार सुरू होते, परंतु उपचार सुरू असतानाच दिनेश चौधरी यांचे निधन झाले. या घटनेनंतर पोलीस दुचाकीवर आलेल्या दोन्ही आरोपींचा कसून तपास घेत होते. पोलीस तपासामध्ये सदर आरोपी हे उत्तर प्रदेशमध्ये लपून बसल्याची पोलिसांना माहिती मिळाली. त्यानुसार ठाणे ग्रामीण पोलीस आणि प्रयागराज टास्क फोर्स यांनी या गुन्ह्यातील दोन्ही आरोपींना जेरबंद करत अटक केलेली आहे. पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे व्यापारी वर्गामध्ये समाधानाचे वातावरण असून आरोपींना कडकात कडक शासन व्हावे अशी मागणी व्यापारी करत आहेत.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.